नवी मुंबईत मराठा समाजाच्या आंदोलकांची संख्या ही झपाट्यानं वाढते. आंदोलकांच्या सोयीसाठी महापालिकेनं पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. सोबतच आंदोलकांसाठी शौचालयाची सुद्धा व्यवस्था करण्यात आली आहे. महापालिकेच्या तयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल कांबळे यांनी.
सध्या आपण आहोत नवी मुंबईतील वाशी एक्झिबिशन सेंटरमध्ये. आपण पाहताय सकाळपासूनच काही ठिकाणी अशा बातम्या पण होत्या की नवी मुंबई महानगरपालिकेकडून शौचालयाची व्यवस्था नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. महानगरपालिकेचे अधिकारी आपल्या सोबत आहे, कशा प्रकारची त्यांनी सोय केलेली आहे पण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल, सकाळपासून थोडीफार कंप्लेंट होती की शौचालयासाठी पाणी नाही, पिण्यासाठी पाणी नाही आणि कुठे ती व्यवस्था केली, एकत्रित काय प्रकरण आहे?
नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे 250 टॉयलेटची सोय केलेली आहे. ही 2 दिवसापासून आपण सोय केलेली आहे. सकाळी फक्त थोडा वेळ गर्दी होते तिथे, पण सोय पुरेशी आहे. पाण्याचे नळ पण आपण वेगळे काढलेले आहेत त्यांच्यासाठी आणि सगळी जी सोय आहे. आणि सकाळचं हे गर्दी कमी झाली की रिसायकल आणि जेटिंग मशीन लावून आपण ते शौचालय चांगले धुवून घेतो आपण. तुम्ही तिथे बघू शकता जाऊन, आता धुण्याचं काम चालू आहे. आणि पाणी पुरवठ्याची सोय सगळी व्यवस्थित आहे, नळ काढून दिलेले आहे. हे लोक आम्ही लोकांना पण सगळीकडे सांगून ठेवलं आहे की इथे ते पाण्याची सोय आहे सगळीकडे आणि व्यवस्थित सोय आहे आता पाणी.
साफसफाई स्वच्छतेला घेऊन काय नियोजन केलेलं?
साफसफाई आणि स्वच्छतेसाठी आमची जे प्रेशरचे जेटिंग मशीन असतात त्याच्यानी शौचालय साफ केले जातात आहे आणि सगळं क्लीन आहे. तुम्ही लोकांना विचारू शकता की पाण्याची सोय सगळी कशी आहे.
काही नागरिकांच्या समर्थकांच्या मागण्या की वरती काही टॉयलेट्स आहेत, ते लॉक्स आहेत, ते ओपन नाही केलेत, म्हणजे समजा ते आणखी ओपन केले तर थोडाफार दिलासा त्यांना मिळेल.
खाली पुरेसे टॉयलेट आहे, तरी आम्ही वरचे टॉयलेट पण उघडायला लावू.
जे वरचे टॉयलेट जे काही बंद आहे ते सिडकोच्या अधिकारीशी संपर्क साधून पुढे MSCB नाही आहे, पुढे काही लाईट नाही, तर त्यांच्या सांगून त्यांच्या माणसांना घेऊन ते उघडण्यात येतील, त्यांना सांगून ती कारवाई करण्यात येईल.
तर आपण पाहताय नवी मुंबई महानगरपालिकेकडून पाण्याची आणि शौचालयाची व्यवस्था जी आहे केलेली आहे. नागरिकांची कोणत्याही प्रकारची आत्ता सध्या तरी तक्रार नाहीये. राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.